नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर जिल्ह्यातील विविध प्रकल्प व भूसंपादनाची आमदार राजेंद्र गावित यांनी घेतली सविस्तर माहिती. पालघर जिल्ह्यातील विविध प्रकल्पाबाबत सविस्तर माहिती घेऊन लोकांच्या समस्यांचे निरसन तसेच तात्काळ स्थळ पाहणी करून अहवाल सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या. विरार डहाणू रेल्वे चौपदरीकरण, दिल्ली फ्रंट कॉरिडोर, बुलेट ट्रेन इत्यादी रेल्वे प्रकल्पाशी निगडीत ओम साई सोसायटी, खोजा चाल, कपाशी ते नवली ब्रिज दरम्यान गेट नंबर 44 व 45 येथे फ्लाय ओव्हर ब्रिज, बोईसर काटकर पाडा गेट नंबर 52 येथे ROB व RUB, अंडरपासमधील पावसात भरणारे पाणी तसेच भूसंपादन पुनर्वसन संदर्भात संबंधित रेल्वे अधिकाऱ्यांची चर्चा करून स्थळ पाहणी करण्याचे निर्देश दिलेत. मुंबई अहमदाबाद महामार्ग व मुंबई बडोदा द्रुतगती महामार्गावरील भूसंपादन निवाडा प्रक्रियेतील अनियमितता संदर्भात चर्चा करून दुर्वेस, दापचारी, कुडे, पेलार येथील नवीन VUP upgradation, black spot, white टॉपिंगचे निकृष्ट काम या संदर्भात स्थळ पाहणी करून प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना NHAIचे प्रकल्प संचालक यांना देण्यात आल्या. पालघर जिल्ह्यातील खडखड, देहेरजे, लेंडी धरणग्रस्त शेतकरी यांच्या पुनर्वसनाची व नागरी सुविधा तसेच प्रकल्प बाधितांचे हक्क व मोबदला या संदर्भात संबंधित अधिकारी यांना सूचना देऊन सामान्य माणूस केंद्रबिंदू मानून काम करावे असे सूचित केले. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.